तुम्हालाही मटारचे patties खूप आवडतात का? मटारचं आता सीझन चालू आहे, त्यावेळेस हे मटारचे patties या पद्धतीने नक्की बनवून बघा. थोडं वेगळ्या पद्धतीने बनवले आहेत, त्यामुळे चवीला एकदम भारी लागतात. तर एक रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. हे मटारचे patties कुठल्याही सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर एकदम अप्रतिम लागतात. टी टाईमसाठी तुम्हाला हे एक उत्तम snacks आहे. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. तर यासाठी बघा इथे मी घेतलेले आहेत 1 कप भरून ताजे मटार किंवा फ्रोझन मटर असतील तर तुम्ही घेऊ शकता, पण आता सीझन आहे त्यामुळे ताजे मटार मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मिळतात. आता एक पॅन घ्यायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये ना 2 चमचे आपण फुटाणा डाळ घालणार आहोत जी चिवड्यामध्ये वापरतो ते, आणि 2 चमचे आपण पोहे घेतलेले आहेत. हे पोहे हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत फुटाणा डाळ, आणि यामुळे काय होतं, हे खुसखुशीत कुरकुरीत होतात आणि याची आपल्याला पावडर बनवायची ते एकदम सोपं होतं, जास्त वेळ नाही, बस हलकं 1-2 मिनटं आपण मंद गॅसवरती हे भाजून घेतलेले आहेत. बघू शकता एकदम मंद गॅसवरती मी हे भाजून घेते. यामुळे ना मटारचे patties खरंच खूप छान लागतात, एकदम असे खुसखुशीत होतात आणि चवीलाही भारी लागतात. तर आता हे पोहे आणि डाळ भाजून झाले तर काढून घेतले आणि पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं आणि त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेला आहे. सोबतच ना जिरं चटकलं की 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, छोटे तुकडे करून घ्यायचे आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. सोबतच 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होतं आपल्याला पुढे वाटायला सोपं पडतं जर आलं लसूणचे छोटे तुकडे करून घेतला तर. आता हे थोडंसं हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे एकदम मीडियम गॅसवरती. या पद्धतीने जर तुम्ही मटारचे patties नसेल बनवले तर एकदा नक्की बनवून बघा. आता यामध्ये घालूया मटार, आणि मटार हे आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहेत. यामुळे काय होतं, एक तर मटारचा जो कच्चेपणा असतो ना तो निघून जातो आणि मटारचे patties आपले चवीला खूप छान लागतात. आपण उकडून घेतो त्यामुळे काय होतं त्याच्यामध्ये जास्त ओलसरपणा असतो आणि patties बरोबर होत नाही, टेस्ट लागत नाही. त्यामुळे या पद्धतीने थोडंसं भाजून नक्की बघा. बघू शकता थोडंसं भाजायचं आपल्याला, जास्त असं याला करपवायचं वगैरे नाही आहे. याच्यावर ना छोटे छोटे असे डाग येईपर्यंत मटारवर ते आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरती. तर बघू शकता हलका हलका असे डाग आलेले आहेत. इतपत आपल्याला हे मटार भाजून घ्यायचे असतात. आता गॅस बंद करून याला थंड करून घेऊया. आता मटार आपले थंड होत आहेत तोपर्यंत आपण जे डाळ आणि पोहे भाजून ठेवले होते ते थंड झाले तर याची पावडर करून घेऊया.
तर बघू शकता आता मटार पोहे आणि डाळीची पावडर झालेली, एकदम बारीक पावडर करायची आहे. किंवा आता तुम्हाला फुटाणा डाळ नसेल घालायची तर नुसते पोहे घातलात तरी चालतील. आता पावडर काढून घेतल्यानंतर सेम जारमध्ये मटार घालून घेऊया आणि थोडंसं दरदरीत असं वाटून घ्यायचं आपल्याला, एकदम पीठ नाही करायचे आणि पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे. बघा असं सुकं सुकं असलं पाहिजे, म्हणजे मटार जे आहे छान असे खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. आता हे एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे बटाटा. तर 2 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून कुस्करून घेतलेले आहेत आणि सोबतच आपण जे पीठ करून ठेवलं होतं ना फुटाणा डाळ आणि पोह्यांचं, ते पूर्ण घालून घ्यायचं आहे. चवीनुसार घालूया यामध्ये मीठ. यामध्ये वापरलेलं सर्व साहित्य आपल्या घरामध्ये उपलब्ध असतं, त्यापासून आपण हे patties बनवतोय, कटलेट बनवतो आहे. हळद पावडर घालायची आहे थोडीशी, थोडंसं आपण लाल मिरची पावडर घालायची. आता हिरवी मिरच्याही वापरल्या आहेत आणि चटपटीतपणासाठी इथे अर्धा चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला तुम्ही घालू शकता आणि खूप सारी घालायची कोथिंबीर. आता इथे तुम्ही बारीक चिरलेला कांदाही तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. आता यामध्ये आपण जे पोहे आणि फुटाणा डाळीचं पावडर करून वापरले त्यामुळे काय होतं, मटार आणि बटाट्यामध्ये जे मॉइश्चर असतं ना तर ते शोषून घेतं आणि आपले patties छान असे खुसखुशीत होतात. तर सर्व व्यवस्थित आपल्याला असं घट्टसर गोळ्यासारखं करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे चांगला घट्ट गोळा होईपर्यंत. आता तुम्हाला असं वाटत असेल की बाइंडिंग होत नाही आहे तर मग एखाद छोटा चमचा पाणी घातला तरी चालेल, पण काही गरज लागत नाही, कारण बटाट्याचा ओलसरपणा वगैरे असतो ना त्याने हेच पीठ चांगलं असं बाइंडिंग होतं. तर बघू शकता मस्त असं घट्टसर गोळा होत आलेला आहे. इतपत असं आपल्याला गोळा करून घ्यायचं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आपण आणि याचे patties बनवून घेऊया. आता तुम्हाला किती साईजचे patties हवे, छोटे मोठे, त्यानुसार तुम्ही याचे patties बनवू शकता, पण जास्त मोठेही नाही, मध्यम आकाराचे असे patties बनवलात तर दिसायलाही सुंदर दिसतात. हातावरती गोल करून हलका चपटा करून घ्यायचा आणि याला गोल असं चपटा शेप देण्याचा patties चा प्रयत्न करायचा. हे बघा इथे मस्त असे patties आपला तयार झालेला आहे फ्राय करण्यासाठी. आता याला वरून ब्रेड क्रम्स वगैरे काहीही लावायची गरज नाही, कारण आपण यामध्ये पोहे घातलेत ना त्यामुळे याला छान असं बाइंडिंग झालेला आहे. आणि आपले मटार patties आपले फ्राय करण्यासाठी पटापट आपण बनवून घेऊया. म्हणजे काय होतं, एकसाथ पटकन बनवून घेतलं की आपल्याला फ्राय करायलाही सोपं पडतं. आणि हे तुम्ही ना बनवून असं फ्रीज एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्येही ठेवू शकता. अजिबात आठवडाभर खराब होत नाही. जेव्हा तुम्हाला खायचं मन होईल तेव्हा तुम्ही पटकन फ्राय करून खाऊ शकता.
या पद्धतीने मग छान असं बाइंडिंग होतं आहे, मस्त असे दिसायलाही खूप सुंदर दिसत. हलक्या फुलक्या साहित्यामध्ये तयार होणार हे मटारचे patties तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. तर patties आपले बनवून झालेले आहेत. पॅनमध्ये मी थोडंसं तेल तापत ठेवलेलं आहे आणि थोड्याशा तेलावरती आपण हे मस्त असे शॅलो फ्राय करून घेऊया. आता इथे तुम्ही डीप फ्रायही करू शकता, पण शॅलो फ्राय केल्यामुळेही चवीला छान लागतात. तर मध्यम गॅसवरती आपण मस्त असे फ्राय करून घेऊया आणि एका साईडने थोडं व्यवस्थित आधी फ्राय होऊ द्या, नंतर पलटून याला दुसऱ्या साईडने फ्राय करू. म्हणजे काय तेलामध्ये ते चांगले सेट होतात आणि सारखं अलटत पलटत राहिलं की काय होतं, व्यवस्थित फ्रायही होत नाही. त्यामुळे एका साईडने व्यवस्थित फ्राय झाले का ते दुसऱ्या साईडने पलटून फ्राय करून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, मग patties जे असतात ना ते आतपर्यंत चांगले फ्राय होतात. बघू शकता अलटून पलटून आपण हे patties दोन्ही साईडने मस्तपैकी आता फ्राय करून घेतलेले आहेत. कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे patties आपले आता तयार झालेले आहेत. मी काढून घेते. गरम गरम सर्व करूया सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर जसं किंवा नुसतेच असेच हीच चहाबरोबर खाल्ले तरी खूप छान लागतात. तर बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा गरमागरम असे मटारचे patties.